संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांचे कुटुंबीय मॅनेज झाले का, असा सुद्धा प्रश्न सर्वत्र उपस्थित केला जातोय. या प्रश्नाला कोणताही अजून आधार नसताना सुद्धा मराठा आंदोलकांचे समन्वयक माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेला सूचक वक्तव्यामुळं अनेक जण या गोष्टीमुळं चिंतेत पडलेले आहेत. मित्रांनो, संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणाच्या विविध माहिती आपण यूट्यूबच्या माध्यमातून दिल्या आणि इथून पुढे सुद्धा आपण देत राहू. आपल्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करायला विसरू नका. संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू साठे तसेच अन्य सात आरोपी त्या ठिकाणी चार्जशीटमध्ये दाखल करण्यात आले. त्याच्यामधील एक आरोपी तर अजूनही फरार आहे. कृष्णा आंधळे हा आरोपी अजून सापडलेला नाही आहे. परंतु या सर्व गोष्टी घडत असताना वाल्मिक कराड असतील, विष्णू चाटे असतील आणि इतर सर्वजण यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करावी, यांना फाशीची शिक्षा द्यावी असं संपूर्ण मराठा समुदायानं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून निषेध नोंदवून ह्या गोष्टींची मागणी केली होती. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आदेश आश्वासन दिलं होतं की या प्रकरणामधील सर्व आरोपींना त्या ठिकाणी कठोरातली कठोर शिक्षा केली जाईल. परंतु धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणारे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराड यांचे नातेवाईक किंवा मावस बंधू विष्णू चाटे यांच्या सुटकेसाठी धनंजय मुंडे आग्रही होते आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यासाठी प्रयत्न केला असल्याचं सुद्धा सध्या बोललं जात आहे. अगदी सुरेश धस असतील यांच्यावरती सुद्धा मनोज जरांगे दादांचा संशय वाढलेला आहे असंच लक्षात येत आहे. मनोज दादा जरांगे पाटील ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा मुंबईला जाऊन आंदोलन करणार आहेत. मराठा समाजासाठीचं त्यांचं योगदान कदाचित देवापेक्षाही महान आहे आणि पुन्हा एकदा ते आंदोलनाच्या ठिकाणी बसत आहेत. परंतु हे असं असताना त्या ठिकाणी पत्रकारांनी त्यांना एक प्रश्न विचारला की मनोज दादा संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाबद्दल काय बोलाल? त्यावेळेस मनोज दादांनी एक समर्पक उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये मी जवळजवळ कोणत्याही प्रकारची माहिती सध्या घेण्याचं बंद केलेलं आहे. संतोष देशमुख प्रकरणातील त्यांचे घरचे बंधू धनंजय देशमुख असतील किंवा इतर नातेवाईक असतील यांचं काय चालू आहे, यांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी सेटलमेंट केली जात आहे आणि दोन नावं उडवण्याची कशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रक्रिया केली जात आहे, या गोष्टी माझ्या कानावरती येत आहेत. त्यामुळे मी या गोष्टीवरती लक्ष देण्याचं बंद केलेलं आहे असंच मनोजदादांनी सांगितलं. ती दोन नावे म्हणजेच वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले सॉरी विष्णू चाटे हे आहेत. विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड हे दोन बडे मासे सुटले की इतरांना जन्मठेप झाली तरी काही अडचण नाही, भविष्यामध्ये सहकार्य करून त्यांनासुद्धा बाहेर काढण्याची योजना आखली जाईल असं सध्या दिसतंय. याच्यामागे डील झाली आहे का किंवा देशमुख कुटुंबीय थकले आहे का? न्याय मागताना सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय मागताना अनेक संकटाचा सामना करावा लागतो. अनेक ठिकाणी खर्च करावा लागतो, अनेक ठिकाणी भटकावं लागतं आणि अक्षरशः भटकून भटकून प्रत्येक वेळेस न्यायासाठी मोर्चातून, आंदोलनातून न्याय मागून त्या ठिकाणी ही केस नोंदवली गेली. परंतु येणाऱ्या काळामध्ये सुद्धा काही गोष्टींसाठी किंवा भविष्यातील कुटुंबाच्या काही फायद्या तोट्याचा विचार करून अशा पद्धतीचा निर्णय घेतला आहे का, हे सुद्धा पाहणं, तपासणं गरजेचं आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचं वक्तव्य अनेक गोष्टींना सूचित करणारं वक्तव्य आहे. संतोष अण्णा देशमुख यांचं कुटुंब अतिशय सर्वसामान्य आहे. अशा नालायक क्रूर व्यक्तींच्या विरोधामध्ये लढा देणं हे सुद्धा जिकिरीचं आहे, तरी त्यांनी लढा दिला. परंतु अशा पद्धतीनं घटना घडू शकतात का, हे सुद्धा कळणं सध्या अत्यंत आपल्यासारख्यांना अनिश्चित वाटतंय. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास कळवू इच्छिता. धन्यवाद.